नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा तेवीस नोव्हेंबर प्रोममध्ये चारू चारू करत चारूहासची बुद्धी भ्रमिष्ट होते आणि चारूचा राग घालवण्यासाठी काहीतरी युनिक करायचं या नादात लगेच सप्तपदी घ्यायच्या हा निर्णय घेतो. हात पुढे करत म्हणतो, चल चारू. ज्या गोष्टीसाठी भुवनेश्वरी आजपर्यंत तडफडत होते ती चारूमुळे त्याला एका क्षणात मिळणार असते. ती पण अगदी आनंदाने त्याच्या हातात हात देते. तो पहिला फेरा घेतो आणि म्हणतो, चारू, आपली सात जन्माची गाठ आहे आणि माझ्या इथून पुढच्या प्रत्येक जन्मात तूच माझी सहचारिणी हो. आता तो एक एक फेरा घेतो आणि चारूला एक एक बोलून दाखवतो. खरं तर भुवनेश्वरी मनातून घाबरत असते, कारण तो जो काही बोलत असतो ते फक्त चारूसाठी. पण भुवनेश्वरीला काय फक्त सत्ता आणि अधिकार हवा असतो. पण काही क्षणासाठी चारूहासच्या बोलण्यामुळे ती हळवी होते आणि चारूहासच्या पाया पडते. तो म्हणतो, चारू, असं पाया नाही पडायचं, आपण बरोबरीचे आहोत, इक्वल आहोत. हे असं मध्येच तुझ्यात भुवनेश्वरीचं भूत का येतं? ती म्हणते, त्यांचं भूत का येईल, ते अजून जिवंत आहेत. आता चारूहासच्या डोळ्यातील बायकोची धुंदी उडते. तुम्हाला काय वाटतं, चारूहासने खूप मोठा मूर्खपणा केला का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.